राज्य सरकारचे सरकारी शिक्षक म्हणजे जे अनुदानित आहेत, त्याचबरोबर जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा आहेत, अशा शिक्षकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि मोठी अशी बातमी आहे. कारण काल मुंबई उच्च न्यायालयामध्ये टी ई टी सक्तीबाबत एक अत्यंत महत्त्वाची सुनावणी झाली आणि त्यामध्ये मुंबई उच्च न्यायालयाने एक अंतरिम आदेश दिलेला आहे आणि या आदेशाने संपूर्ण शिक्षकांना दिलासा मिळाल्याबाबत सर्वत्र व्हायरल मेसेज होत आहे. या संदर्भानेच आजचा हा व्हिडिओ आहे की नेमकं आदेशामध्ये काय आहे, आदेशामध्ये उच्च न्यायालय काय म्हटलेलं आहे आणि टी ई टी सक्तीबाबत त्यांचं वर्डिंग काय आहे ते आज आपण समजून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial हा चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. आपल्यासमोर हा सन्माननीय मुंबई highcourt चा हा आदेश आहे. काल याबाबत निर्णय झालेला आहे दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. रवींद्र घुगे आणि अश्विन भोबे सर <clears throat> यांच्या बेंचने सदरचा निर्णय दिलेला आहे. जिल्हा परिषद ठाणेची एक याचिका या संदर्भाने पेंडिंग होती आणि त्या संदर्भानेच हा कालचा महत्त्वाचा निर्णय आलेला आहे. यामधलं जे वर्डिंग आहे की जिल्हा परिषद शिक्षकांच्या बाबतीत जे वर्डिंग आहे ते आता आपण सरळ पाहणार आहोत. तुम्ही या ठिकाणी पाच नंबरचा कॉलम बघू शकता. By way of ad interim relief, we direct the Zilla Parishad not to promote any candidate who does not have T E T or C T E T or graduate plus B Ed qualifications. Those having such qualifications and whose names are not involved in the T E T exam result scam of two thousand eighteen or two thousand nineteen, as the case may be, should be considered for the promotion. List this petition on the supplementary board. हे या ठिकाणी कोर्टाने स्पष्ट असं म्हटलेलं आहे की जे शिक्षक हे टी ई टी पास आहेत किंवा सी टी ई टी pass आहेत किंवा ज्यांनी ग्रॅज्युएट करून बी एड केलेलं आहे अशाच शिक्षकांना प्रमोशनसाठी पात्र धरण्यात यावं. त्याचबरोबर ते दोन हजार अठरा आणि दोन हजार एकोणीसच्या टी ई टी स्कॅममध्ये असायला नकोत. अशा शिक्षकांची नावे ही प्रमोशनसाठी ग्राह्य धरण्यात यावी आणि अशा शिक्षकांची एक वेगळी जी पिटिशनरी लिस्ट आहे किंवा सप्लिमेंटरी बोर्डची जी लिस्ट आहे ती करण्यात यावी. त्याचबरोबर प्रमोशनसाठी ग्राह्य धरण्यात येणाऱ्या अशाच शिक्षकांची एक सेवाज्येष्ठता यादी करण्यात यावी असं सुद्धा स्पष्ट उल्लेख कोर्टाने यामध्ये दिलेला आहे. बघा आता या ठिकाणी कोर्टाच्या सदर निर्णयाचा दाखला घेऊन कालपासून बरेच व्हॉट्सअप मेसेजेस फिरत आहेत की आता उच्च न्यायालयाने टी ई टी संदर्भाने अंतरिम दिलासा दिलेला आहे. मात्र या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो की एक सप्टेंबरचा जो सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे त्या निर्णयाच्या अधीन राहूनच उच्च न्यायालयाने सदरचा निर्णय दिलेला आहे. या ठिकाणी कुठेही सेवेमध्ये शिक्षक टी ई टी किंवा सी टी ई टी pass नसले तरी चालतील अशा प्रकारचा उल्लेख उच्च न्यायालयाने कुठेही केलेला नाही. म्हणजेच टी ई टी पास किंवा सी टी ई टी पासमधून सूट असेल अशा प्रकारचं वर्डिंग कुठेही आपल्याला दिसत नाही आणि त्यामुळे सदरचा निर्णय हा फक्त प्रमोशनसाठी ग्राह्य धरण्यात येईल अशा प्रकारचं वर्डिंग या ठिकाणी आहे. मात्र या संदर्भात सुद्धा आता जिल्हा परिषदांना या निर्णयाचा अर्थ लावावा लागणार आहे आणि त्या अनुषंगानेच प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये कार्यवाही होणार आहे. त्यामुळे लगेचच सदर निर्णयाचा कुठलाही अर्थ लावून आपण आपल्याला टी ई टी किंवा सी टी ई टीमधून सूट मिळालेली आहे अशा पद्धतीने अर्थ लावण्यात घाई होईल असं मला तरी सध्या वाटतंय. कारण न्यायालयाचा जो निर्णय आहे त्या निर्णयाच्या अनुषंगाने अजून बरंचसं मंथन होणे बाकी आहे आणि त्यावरतीच आपल्याला समजेल की नेमकं प्रोसिजर किंवा स उच्च न्यायालयाच्या या निर्णयानंतर सरकार कुठली भूमिका घेतं, सरकार कुठल्या प्रकारचं पत्र काढतं ते सुद्धा पाहणं या ठिकाणी महत्त्वाचं राहणार आहे.